बोरगाव मंजू बायपास जवळ भीषण अपघात, एसटी बसची दुचाकीला जोरदार धडक, पत्रकार अमोल वाडेवाले गंभीर जखमी. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू बायपास जवळ आज सकाळी भीषण अपघात घडला. या अपघातामध्ये पत्रकार अमोल गाडेवाले गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. यवतमाळ औरंगाबाद एसटी बसने दुचाकीला मागून जोरदार धडक दिल्याने बोरगाव मंजू येथील पत्रकार अमोल वाडेवाले, राहणार बोरगाव मंजू, गंभीर जखमी झाले आहेत. अमोल वाडेवाले हे लोकमत दैनिकच्या कामानिमित्त पेपर वसुलीसाठी वणी रंभापूर गावा याकडून बोरगाव मंजूकडे येत असताना हॉटेल दयाकात जवळील वळणावर यवतमाळ औरंगाबाद एसटी बसने त्यांच्या दुचाकीला मागून धडक दिली. अमोल वाडेवाले गंभीर जखमी झाले. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदत करत जखमी अमोल वाडेवाले यांना उपचारासाठी अकोला येथील पाटील हॉस्पिटलमध्ये आयसीयू मध्ये दाखल केले. सध्या त्यांची प्रकृती गंभीर असून उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी रस्त्याच्या धोकादायक रचनेबाबत तीव्र संताप व्यक्त केला आहे. मूर्तिजापूरकडून बोरगाव मंजूमध्ये येताना हॉटेल दयाकात चौकाजवळील साईड रोड उंच व अरुंद असल्यामुळे बस, ट्रक तसेच इतर वाहनांना वळण घेताना मोठी अडचण निर्माण होते. याच कारणामुळे या ठिकाणी वारंवार अपघात घडत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या धोकादायक वळणावर तातडीने रस्त्याची दुरुस्ती, उंची समतल करणे, योग्य साईडने बोर्ड व गती मर्यादा लावण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. प्रशासनाने याची तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा भविष्यात आणखी गंभीर अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. INDIA NEWS R7, Devendra Wadewale, Akola.